नमस्कार मित्रांनो, हे बघा, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांची ज्यावेळेस ड्रायव्हिंग स्किल टेस्ट होते त्यावेळेस त्यांना 20 मार्क असतात 50पैकी. तर खूप वेळा काय होतं, विद्यार्थी मित्र हे खूप मेहनत करत असतात, लेखीमध्ये दिवस दिवसभर रिडिंगमध्ये बसतात, त्याच्यानंतर ग्राउंडवर 2-2 3-3 वर्षापासून मेहनत करतात, म्हणजे एवढे कष्ट करतात की जर ते 1-2 मार्कासाठी राहिले तर ते त्यांना खूप वाईट वाटतं. तर हे बघा, त्यांची ग्राउंड पण चांगलं असतं, 50पैकी 50, 49, 47 आणि लेखीमध्येही ते हुशार असतात. म्हणजे लेखीमध्ये 100पैकी ते 97, 98, 95, म्हणजे ते फक्त ड्रायव्हिंग टेस्ट जर ते पास झाले तर ते 100% पोलीस होतात. पण नेमकं ते ड्रायव्हिंग टेस्टमध्ये खचून जातात, हार मान्य करतात आणि आपला एक संधी जी पोलीस बनण्याची असते ती गमावून बसतात. तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी बनवतो. इथं हे बघा, चढतीवर गाडी थांबवायची असते आणि तिथं गाडी थांबवून 10 सेकंद होल्ड करून परत पुढे न्यायची असते. आणि अशी ट्रायल ही 2 वेळेस होते, म्हणजे छोट्या गाडीला 10 मार्कांची आणि एक SML गाडी असते तिला 10 मार्क, म्हणजे 10 आणि 10 20 मार्क असे हे त्यांना ड्रायव्हिंग टेस्टमध्ये जी चढाव ड्रायव्हिंग स्किल टेस्ट असते तिथंच मिळून जातात. पण नेमकं त्यांना गायडन्स योग्य प्रकारे मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांचं खूप नुकसान होतं. तर मी असे असे विद्यार्थी पाहिलेत की जे फक्त ड्रायव्हिंग टेस्टमध्ये पास जर झाले तर ते पोलीस होण्यापासून त्यांना कोणीच थांबू शकत नाही. तर हा व्हिडिओ फक्त त्यांच्यासाठी की गाडी चढतीवर कशी थांबवायची आणि थांबून पुढे कशी न्यायची आणि 10 + 10 20 मार्क मिळून ते त्यांचं पोलीस होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. तर बघा, आता मी तो व्हिडिओ बनवतोय, बघून घ्या तुम्ही आता. तर हे बघा, आता चढतीवर गाडी थांबवताना तुम्हाला काय करायचे, गाडीचा म्हणजे त्या तिथे ठिकाणी पोलीस भरतीच्या ठिकाणी हँडब्रेक अलाउड नसतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला चढतीवर गाडी थांबवायची. पण ती कुठं थांबवायची आहे, आपलं जी रेषा असते त्यांनी म्हणजे आखलेली त्या रेषेच्या पुढे न्यायची आहे गाडी. कधी कधी काय होतं, तुम्ही रेषेच्या मागे गाडी थांबवता, परत तिथून पुढे न्यावं लागते, तुम्ही गाडी बंद पाडून टाकता, तिथंच तुमच्या म्हणजे मानसिकता खराब होऊन जाते. तुम्हाला काय करायचं आहे, गाडी कधी रेषेच्या पुढे न्यायची आहे आणि जशी काही तुम्ही गाडी थांबवली क्लच ब्रेक दाबून, मग ज्यावेळेस तुम्हाला पोलीस प्रशासनचे कर्मचारी सांगतील गाडी मागे काय, त्यावेळेस फक्त ब्रेक सोडायचा आहे, दाबायचा आहे, हळूहळू गाडी मागे न्यायची. म्हणजे फक्त ब्रेक सोडून दाबून क्लच जसं तसं दाबलेलं पाहिजे, फक्त ब्रेक दाबायचा सोडायचा, दाबायचा सोडायचा. आणि तिथं रेषेजवळ गाडी आली का, स्टॉप झाली का, तिथं अतिशय म्हणजे पक्का निर्धार पाहिजे तुमचा की आपल्याला गाडी मागे जाऊ द्यायची नाही आणि घाबरायची नाही. त्या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म फर्स्ट गिअर टाकायचा आहे, म्हणजे पहिला गिअर, नंतर क्लच ब्रेक दाबून ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही क्लच हळूहळू सोडणार, तुम्हाला क्लच सोडताना काही करायची नाही, ब्रेक तर सोडायचाच नाही जोपर्यंत गाडीत व्हायब्रेशन येत नाही, गाडीचा आवाज चेंज होत नाही तोपर्यंत. मग जसा काही क्लच सोडला तुम्ही हळूहळू, गाडीत व्हायब्रेशन येईल, गाडीची फायरिंग चेंज होईल, त्यावेळेस तुम्हाला क्लच स्टेबल ठेवायचा आहे. क्लच स्टेबल ठेवला का तिथून हळूच ब्रेकवरच्या पाय उचलायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही ब्रेकवरून पाय उचलणार त्यावेळेस तुम्ही गडबड करणार नाही, म्हणजे क्लच दाबणार बी नाही, सोडणार बी नाही. लगेच ब्रेक सोडला, क्लच तर टेबल ठेवायचा आहे, नंतर ब्रेक सोडला का तुम्हाला लगेच एक्सिलेटरवर हलका पाय द्यायचा आहे आणि क्लच तिथं धरून थोडासा नॉर्मल सोडायचा आहे, पूर्ण क्लच सोडायचा आणि गाडी आपोआप पुढे जाणार. आणि 10 तुम्हाला छोट्या गाडीत आणि 10 SML गाडीत अशी 20 मार्क मिळणार आणि तुम्ही लेखीमध्ये पात्र होणार. आणि जर तुम्हाला चढतीवर 17 पण मार्क पडले, कुठे मायनस झाले, तुम्ही काय करू शकता, Hमध्ये किंवा 8मध्ये एक एक दोन दोन मार्क चोरून 20 मार्क तुमचे कंप्लीट करू शकता आणि तुमच्या.